नमस्कार, सगळ्यांचं स्वागत आहे OOAcademy Puneमध्ये. आज या ठिकाणी आपण अंगणवाडी सुपरवायझर भरती यांच्या ज्या पाचशे वीस जागा आहेत या पाचशे वीस जागाबद्दल पात्रता, वय तसंच शिक्षण या सगळ्या गोष्टी आपण डिटेल्समध्ये या ठिकाणी पाहणार आहे. त्यामुळे आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जेणेकरून तुम्हाला जे काही प्रश्न असतील त्या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला मिळतील. कृपा करून अर्धवट व्हिडिओ पाहून ताबडतोब कॉल करू नका. हा पूर्ण व्हिडिओ पहा आणि नंतर तुमचे काही प्रश्न असतील तर पहिले व्हॉट्सअप करा आणि व्हॉट्सअपवर जर उत्तर नाही मिळाले तर कॉल करा. ठीक आहे. तर या ठिकाणी आजकाल या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरचं भरपूर असं वेगवेगळे अपडेट्स येऊ लागलेले आहेत. अंगणवाडी सुपरवायझर भरती परीक्षा ही दोन प्रकारे होत असते. किती प्रकारे होत असते? दोन प्रकारे. एक होत असते अंतर्गत आणि दुसरी परीक्षा होत असते या ठिकाणी सरळ सेवा. दुसरी काय होत असते? सरळ सेवा. अशा दोन प्रकारे ही भरती परीक्षा या ठिकाणी होत असते. आता अंतर्गत आणि सरळ सेवा या दोन परीक्षेतला काय फरक आहे तर तो या ठिकाणी आपण बघूया. अंतर्गत म्हणजे ज्या अंगणवाडी सेविका ज्या अंगणवाडी सेविका असून त्यांना दहा वर्षाचा अनुभव आहे. किती वर्षाचा? दहा वर्षाचा अनुभव आहे. अशा अंगणवाडी सेविका या परीक्षेसाठी काय असतात? पात्र असतात. तर या ठिकाणी आपल्या ज्या जागा निघणार आहेत त्या पाचशे वीस जागा असणार आहेत. अंगणवाडीचा नियम आहे की या ठिकाणी पन्नास टक्के जागा ह्या सरळ सेवामधून भरल्या जातात आणि पन्नास टक्के जागा ह्या अंतर्गतमधून भरल्या जातात. तसंच या ठिकाणी दोन हजार तेवीस पर्यंतच्या ज्या अंगणवाडी सेविकाच्या जागा आहेत अंतर्गतच्या त्या या ठिकाणी अजून भरण्यात आलेल्या नाहीत. तिसरी महत्त्वाची गोष्ट की यावेळेस ज्या अंतर्गत अंगणवाडी सरळ सेवा जी आहे या सरळ सेवेच्या परीक्षा या ठिकाणी झालेल्या असून फक्त पेसा क्षेत्रातल्या परीक्षा काय आहेत? बाकी आहेत. पेसा क्षेत्रातल्या परीक्षा बाकी आहेत, बाकी इकडच्या झालेल्या आहेत. तर आता अंगणवाडी सेविका अंतर्गतसाठी काय पात्रता पाहिजे ते या ठिकाणी आपण पाहिलेलं आहे. तसंच या ठिकाणी जुन्या जी आरनुसार दहावा वर्ग पास पाहिजे होता. किती? दहावा वर्ग पास पाहिजे होता. मात्र नवीन जी आरनुसार पदवी पास असणं आवश्यक आहे आणि सरळ सेवेसाठी पदवी पदवी पास असणं आवश्यक काय आहे? पदवी पास असणं आवश्यक आहे. पदवी पास असलेली व्यक्ती या ठिकाणी फॉर्म भरू शकते. नंतर अंतर्गतसाठी या ठिकाणी अंगणवाडी सेविका प्लस दहा वर्ष अनुभव आणि पदवी. मात्र तुर्तास सध्या अंतर्गत भरती परीक्षेची कोर्टमध्ये केस चालू आहे आणि अंगणवाडी सेविकांच्या जेवढ्याही काही संघटना आहेत अशा संघटनांनी या गोष्टीवर न्यायालयामध्ये केस टाकलेली आहे. तरीसुद्धा अंगणवाडीच्या ज्या सुपरवायझर आहेत किंवा सी डी पी ओ आहेत त्या ठिकाणी माहिती मागवत आहेत, गोळा करत आहेत, ज्याच्यामध्ये पंचेचाळीस वर्ष तसंच ज्यांचं पदवी झालेली आहे अशा सर्वांसाठी या ठिकाणी ही माहिती मागवत आहे. त्यामुळे तेथे माहिती देत आहेत आणि लेटेस्टमध्ये कृती समितीनं पत्र दिलेलं आहे की या ठिकाणी आम्ही ही भरती होऊ देणार नाही.
ही केस कोर्टामध्ये चालू असल्यामुळे तुम्ही सध्या या केसवर निकाल देऊ शकत नाही आणि अशी माहिती गोळा करू शकत नाही, आणि जर असं केलं तर आम्ही परत कोर्टाच्या निदर्शनास आणून देऊ. याचा अर्थ असा आहे की हे परत कोर्टामध्ये जाणार असा त्याचा मला अर्थ दिसत आहे. तरीसुद्धा या ठिकाणी कोर्टामध्ये जर केस प्रलंबित असेल तरीसुद्धा या ठिकाणी भरत्या ज्या आहेत त्या नेहमीच याच्यामध्ये पडत असतात, अर्धवट राहत असतात. त्यामुळे कोर्टाचा निकाल लवकरात लवकर लागणं हे आपल्या सर्वांसाठी काय आहे, फायद्याचं आहे की जेणेकरून एक परफेक्ट मर्यादा त्या ठिकाणी होईल. जुनी जी मर्यादा होती ती पंचावन्न वर्ष होती, सरकारनं डायरेक्ट या ठिकाणी पन्नास वर्ष न करता डायरेक्ट या ठिकाणी पंचेचाळीस वर्ष केलेली आहे. त्यामुळे हाच खास अंगणवाडी सेविकांचा काय आहे, रोष आहे. तर या ठिकाणी कोर्ट काय निकाल देते या ठिकाणी आपल्याला आता पाहणं सोयीस्कर राहणार आहे. तर अशाच तऱ्हेनं आपण अंगणवाडी सेविका यांचं वय बघितलं, शिक्षण बघितलं आणि पात्रतासुद्धा बघितलेली आहे. जुन्या अंगणवाडी सेविका ही फक्त दहावी पासवर होती. जुनी अंगणवाडी सेविका ही कशावर होती, फक्त दहावी पासवर होती. आता मात्र या ठिकाणी दहावी पासची मर्यादा त्यांनी प-, कशावर नेलेली आहे, पदवीवर नेलेली आहे. तर गव्हर्नमेंटनं कमीत कमी दहावी पासची मर्यादा न करता वाढवायची असते तर बारावी पास करायला पाहिजे. कमीत कमी पंचावन्न वर्ष असेल तर मिनिमम पन्नास वर्षाच्या आसपास तरी करायला पाहिजे. मात्र यांनी दहा वर्ष कमी करून खरंच यांच्यावर अन्याय केलेला आहे. तर या ठिकाणी सरळ सेवा भरती आणि पदवीमध्ये या ठिकाणी आपल्याला पाहिलेलं आहे. आता सरळ सेवेसाठी वयाची अट, आता या ठिकाणी वयाची अट पाहण्या अगोदर डबल ओ अकॅडमीतर्फे अंगणवाडी सुपरवायझरची I C D S विषयासहित आपली ऑनलाईन बॅच या ठिकाणी सुरू करण्यात आलेली आहे. या बॅचेसचं वैशिष्ट्य असं आहे की हे लेक्चर्स तुम्ही तुमच्या सोयीनुसार कधीही पाहू शकता, लाईव्ह स्वरूपात बघू शकता, रेकॉर्डेड स्वरूपामध्ये सुद्धा बघू शकता. तसंच हे सर्व लेक्चर्सच्या तुम्हाला ज्या नोट्स आहेत त्या ॲप्लिकेशनमध्ये फ्री ऑफ कॉस्ट आहेत, टेस्ट सिरीज तुम्हाला मोफत आहे, जुन्या सर्व प्रश्नपत्रिकांचं विश्लेषणसुद्धा आपण घेतलेलं आहे आणि संभाव्य भरपूर अशा सर्व प्रश्नसुद्धा या ठिकाणी आपण दररोज घेत असतो. हे लेक्चर तुम्हाला ॲप्लिकेशन I ॲपवर सुद्धा उपलब्ध आहेत, आयफोनवर सुद्धा आपले सर्व लेक्चर उपलब्ध आहेत. तुमच्याकडे जर कम्प्युटर असेल तर कम्प्युटरवर सुद्धा तुमचे सर्व लेक्चर काय आहेत आपण उपलब्ध करून ठेवलेले आहेत. तर या ठिकाणी अशा बॅचेस तुम्ही जॉईन करण्यासाठी तुमच्या समोर जो नंबर आहे एक नंबर ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ या नंबरवर तुम्ही कॉल करून संपूर्ण माहिती मिळवू शकता. तसंच त्यासाठी तुम्हाला डबल ओ अकॅडमी पुणेचं जे ॲप आहे हे ॲप जर तुम्ही डाउनलोड केलं तर त्या ठिकाणी सुद्धा तुम्हाला हा कोर्स सापडून जाईल. तसंच या ठिकाणी अंगणवाडी सुपरवायझरसाठी आता तुम्हाला माहीत आहे सर्वात शेवटचा हा तुमचा प्रयत्न असेल, कदाचित भविष्यात पाच सहा वर्ष या ठिकाणी परीक्षा येईल नाही येईल सांगता येत नाही. अशा सर्वांसाठी पर्सनल गायडन्सची मेंटरशिप बॅच या ठिकाणी आपण सुरू केलेली आहे.
ती मेंटरशिप बॅचसुद्धा या ठिकाणी तुम्ही जॉईन करू शकता. तर अजून आपल्याला परीक्षेची माहिती या ठिकाणी आपण घेणार आहेच. तत्पूर्वी या ठिकाणी मेंटरशिप बॅचचे वैशिष्ट्ये असे आहेत की या बॅचेसमध्ये तुम्हाला प्रत्येकाला पर्सनल गायडन्स दिलं जाणार आहे. काय वाचायचं आहे, कशातून वाचायचं आहे, नोट्स कोणत्या घ्यायच्या, कोणत्या अभ्यास करायचा आहे, अभ्यासाचं नियोजन कसं करायचं आहे, कमीत कमी वेळेत जास्तीत जास्त मार्क्स कसे मिळवायचे आहेत, कमी चुका कशा करायच्या, तसंच जे विद्यार्थी पाच दहा मार्कांना या ठिकाणी त्या पदापासून वंचित राहतात अशा सर्वांना गायडन्स देऊन त्यांना सिलेक्शन लेवलच्या वर कसं नेता येईल हे संपूर्ण त्या ठिकाणी शिकवलं जाणार आहे. तुमच्याकडून अभ्यास करून घेतलं जाणार आहे, तुम्हाला होमवर्कसुद्धा केलं जाणार आहे. तर अशी ही बॅच मेंटरशिप बॅच आहे ज्यामध्ये डेली टेस्ट सिरीज असतील, वैयक्तिक लक्ष असणार आहे, अभ्यासाचं नियोजन असणार आहे, अशा सगळ्या गोष्टी त्या बॅचमध्ये आहेत. तर त्या बॅचसाठी तुम्ही काय करू शकता, या नंबरवर संपर्क करू शकता ऐंशी दहा पंचेचाळीस सत्याहत्तर साठ आणि बॅच जॉईन करू शकता. तर या ठिकाणी आता हे पाहण्या अगोदर आता आपल्याकडे ज्यांना अंगणवाडी सुपरवायझरच्या नोट्स आपण तयार केलेल्या सर्व विषयाच्या तुम्ही त्या घरपोच मागवू शकता किंवा I C D एसच्या नोट्स आहेत त्यासुद्धा घरपोच मागवू शकता. I C D एससाठी आपण पाच हजार एम सी क्यू तयार करत आहेत ते सुद्धा तुम्ही घरपोच मागवू शकता. अजून सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे अंगणवाडी सुपरवायझरच्या अंतर्गतच्या टेस्ट सिरीज आहेत तयार केलेल्या त्यासुद्धा घरपोच तुम्ही मागवू शकता. त्यासाठी नंबर दिलेला आहे, त्याच्यावर कॉल करून व्हॉट्सअप करून पत्ता पाठवून तुम्ही त्या सर्व घरपोच मागवू शकता. तर या ठिकाणी आता वयोमर्यादा, तर या ठिकाणी वयोमर्यादा आपण अंतर्गतची बघितली. सरळ सेवेची वयोमर्यादा या ठिकाणी ओपन कॅटेगरीसाठी अडोतीस वर्ष असते आणि जर ओपनवाल्यांनी ई डब्ल्यू एस सर्टिफिकेट काढलं तर ती त्रेचाळीस वर्षापर्यंत तुम्हाला या ठिकाणी काय पात्रता असू शकते. तसंच या ठिकाणी सर्व कास्टसाठी, ऑल कास्टसाठी या ठिकाणी वयाची मर्यादा किती आहे, त्रेचाळीस वर्ष असते आणि इकडे दिव्यांगाची मर्यादा पंचेचाळीस वर्षापर्यंत असते. माजी सैनिक पंचेचाळीस वर्षापर्यंत असते, भूकंपग्रस्त, धरणग्रस्त यांना पंचेचाळीस वर्षापर्यंत वयोमर्यादा आहे. कुठे? सरळ सेवेमध्ये. मात्र अंतर्गतमध्ये अशी कुठलीही कॅटेगरी नसते, तिथं पंचेचाळीस वर्षाची वयोमर्यादा आहे. कोर्टमध्ये केस चालू आहे. मला नक्कीच आशा आहे की या ठिकाणी किमान पन्नास वर्षापर्यंत तरी ही वयोमर्यादा वाढू शकते असा माझा एक काय आहे अंदाज आहे. त्यामुळे सगळ्यांनी आता अभ्यास करायचा का नाही करायचा हे तुम्हाला शेवटी अभ्यास तुम्हाला करायचा आहे, त्यामुळे तुम्हाला ठरवावं लागेल. मात्र माझं जर या ठिकाणी मत जर विचारलं तर माझ्या हिशोबानं पाच वर्ष कमीत कमी या ठिकाणी वयोमर्यादा हे सत्तेचाळीस किंवा पन्नासपर्यंत या ठिकाणी नक्की होईल आणि त्याला जी कृती समिती आहे आणि न्यायालय हा सुद्धा तुम्हाला न्याय देईल असं या ठिकाणी मला वाटत आहे. आशा करतो ही सगळी माहिती तुम्हाला कळाली असेल. तर ह्या व्हिडिओला तुम्ही लाईक करायचा आहे. पुढचा व्हिडिओ आपण अभ्यासक्रम काय आहे, कोणत्या पुस्तकातून अभ्यास करायचा हे संपूर्ण माहिती आपण उद्याच्या लेक्चरला पाहणार आहे.
तसंच ह्या ज्या जाहिराती आहेत ह्या कधी येणार हा तुमचा मेन प्रश्न असेल तर सरळ सेवेची जाहिरात ही जुलै महिन्याच्या आसपास या ठिकाणी येऊ शकते. त्यामुळे जुलै, ऑगस्ट, सप्टेंबरमध्ये तुमचे परीक्षा पेपर होऊ शकतात. ज्यांनी या ठिकाणी अजूनही काही पेपर बाकी आहेत याचे पेसाचे, त्यांचेसुद्धा निकाल जुलैमध्ये कोर्टाचा लागेल कदाचित, त्याच्यानंतर तुमचे पेपर होतील. तर या ठिकाणी अंतर्गतचे पेपर कदाचित पुढच्या महिन्यात होऊ शकतात. फक्त आता कोर्टाच्या केसमुळे एखादा दोन महिना त्या ठिकाणी अजून लांबू शकते, म्हणजे ऑगस्टपर्यंत या ठिकाणी परीक्षा होऊ शकतात. तुमच्याजवळ चान्स आहे चांगला अभ्यास करायचा. ज्यांनी अभ्यास थांबवलेला आहे त्यांनी परत अभ्यासाला सुरुवात करायची आहे आणि ज्यांना ज्यांना या परीक्षेचं पद घ्यायचं आहे ते या ठिकाणी पटापट काय करू शकता, अभ्यासाची तयारी करायची आहे. तर अंगणवाडी सुपरवायझर हे जे पद आहे एस थर्टीन ग्रेडचं पद आहे. तलाठी आणि लिपिकचं जर विचार केलं तर त्यांच्या पदाचा क्रमांक आहे एस एट. तलाठीचं पद आहे एस एट, ग्रामसेवकचं एस एट आहे. तसंच या ठिकाणी पोलीसचं पद म्हणसाल तर एस सिक्स आहे. किती आहे? एस सिक्स नावाचं पद आहे. तर त्या पदापेक्षा चांगले पदं असल्यामुळे या ठिकाणी पेमेंटसुद्धा जास्त आहे, सोयीसुविधासुद्धा तुम्हाला जास्त आहे. त्यामुळे पटापट सगळ्यांनी अभ्यासाला सुरुवात करायची आहे. तुमचे प्रश्न मला व्हॉट्सअप करायचे आहेत आणि जर नाही प्रॉब्लेम झाला समजला तर मला कॉल करायचा आहे. तर येथे मी थांबतो. व्हिडिओला लाईक करा, चॅनल शेअर करा, सबस्क्राईब करून ठेवा आणि तुमच्या सर्व ग्रुपवर काय करायचं आहे, शेअर करायचं आहे. तर अशा तऱ्हेने या ठिकाणी आपण थांबूया. धन्यवाद.